नमस्कार, AnubhutiTarotच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करत आहोत आणि पाहणार आहोत ब्रह्मांड किंवा तुमचे देवदूत तुम्हाला कोणत्या दिशेने घेऊन जात आहेत. पहिलं कार्ड आहे फाय ऑफ वँड, त्याच्या पुढे आहे seven of pentacle, eight of cup, ace of pentacle. Bottom of the डेकचं card आहे स्टार, सिक्स ऑफ कप. आपण पाहतोय देवदूत तुम्हाला कोणत्या दिशेने घेऊन जात आहेत. बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे स्टारचं आणि इथे आहे सिक्स ऑफ कप. ही कार्ड सांगतायत की तुम्ही स्टारच्या ऊर्जेमध्ये आहात, तुम्ही एका उच्च फ्रिक्वेन्सीशी जोडले गेले आहात. ब्रह्मांड जे काही सांगत आहे त्याप्रमाणे तुम्ही चालत आहात आणि त्यामुळे तुमचं आयुष्य सुंदर आहे. ह्या स्टारप्रमाणे अनेक रंग तुमच्या आयुष्यात आहेत. तुमची जी भूमिका आहे ती महत्त्वाची आहे. तुम्ही इतरांपेक्षा वेगळे आहात. इथे अनेक तारे आहेत पण तुम्ही वेगळे आहात. तो वेगळेपणा तुमच्याकडे आहे.
आणि हे कार्ड सांगते की तुमची इच्छा पूर्ण झाली आहे ह्या ऊर्जेमध्ये येऊन, स्टारच्या ऊर्जेमध्ये येऊन. आता ह्या स्टारच्या ऊर्जेला पुढे जाण्यासाठी, प्रगती होण्यासाठी काय करायला हवं? तुमचे देवदूत सांगतायत की आत्ता तुम्ही जे काही करत आहात त्यामध्ये तुमच्या अनेक इच्छा आहेत, हे करावं ते करावं, आणि त्यामुळे तुमची ऊर्जा विखुरलेली आहे. तुमचे देवदूत सांगतायत की तुम्हाला जर प्रगती करायची असेल तर ती ऊर्जा एकाच जागी केंद्रित करायला हवी. ह्या पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या जागी तुमची ऊर्जा खर्च करत आहात, त्यामुळे एक निश्चित मार्ग तुमच्या ध्येय प्राप्तीला मिळत नाहीये. तो मिळावा यासाठी तुम्हाला ध्यान केंद्रित करावं लागेल. जे तुमचं ध्येय आहे त्यावर संपूर्ण लक्ष द्यावा लागेल, समर्पित भाव ठेवावा लागेल. म्हणजे देवदूत इथे तुम्हाला सांगू इच्छितात की तुमच्या अनेक इच्छा आहेत, पण जी तुमची मुख्य इच्छा आहे किंवा जे तुमचं मुख्य ध्येय आहे ते तुम्ही आधी पूर्ण करा, त्यासाठी जास्त प्रयत्न करा. तुम्ही सगळ्याच गोष्टी करायला जाता आणि मग एकही गोष्ट नीट होत नाही किंवा पूर्ण होत नाही. पुढचं कार्ड आहे सेवन ऑफ पेंटॅकल. तुमचे देवदूत तुम्हाला हे सांगू इच्छितात की ही ऊर्जा इथे विखुरलेली आहे, तर तुम्हाला ती एकाच जागी केंद्रित करून जे तुमचं ध्येय आहे त्यावर लक्ष ठेवून त्यासाठी मेहनत घेऊन तुम्ही जर प्रयत्न केलेत तर तुमची ऊर्जा एका दिशेने प्रगती करू शकेल आणि मग ती उंची गाठणं तुम्हाला सोपं होईल. जे तुम्ही जी काही मेहनत घेत आहात ती वेगवेगळ्या गोष्टींमध्ये घेत असल्यामुळे तुमची ऊर्जा विखुरलेली आहे आणि त्यामुळे ध्येय प्राप्तीमध्ये बाधा निर्माण होत आहे. पुढचं कार्ड आहे डॉटर ऑफ वँड. इथे देवदूत तुम्हाला सांगू इच्छितात की हे ध्येय तुम्हाला पूर्ण करण्यासाठी तुम्हाला जिद्द धरावी लागेल, तुम्हाला जे करायचंय त्यासाठी हट्टी व्हावं लागेल.
तरच तुम्ही तुमचं ध्येय पूर्ण करू शकता, तुमचा लक्ष त्यात तुम्ही देऊ शकता. तुमचे देवदूत सांगतात की हे ध्येय पूर्ण करण्यासाठी ध्येय वेड व्हावं लागेल, पॅशनेट ऊर्जेमध्ये तुम्हाला यावं लागेल. थ्री ऑफ सॉर्ड्सचं कार्ड जे आहे ते रिव्हर्स आलंय. हे रिव्हर्स कार्ड सांगतं की जे दुःख, ज्या वेदना तुम्हाला मिळाल्या, ह्या स्टारच्या ऊर्जेपर्यंत येण्याचा जो प्रवास होता त्यामध्ये नात्यांमध्ये किंवा तुमच्या मनावर जे काही घाव झाले त्याचा उपचार आता होणार आहे, तो उपचार होत आहे. तेव्हा तुम्ही सुद्धा कोणाचं मन दुखवू नका आणि स्वतःचाही उपचार कसा करता येईल स्वतःच्या मनाचा, यासाठी हिलिंग करा, स्वतःवर प्रेम करा आणि इतरांवरही प्रेम करा. म्हणजे या दुःखातून तुम्ही बाहेर याल. सिक्स ऑफ वँडचं हे कार्ड रिव्हर्स आलंय. हे कार्ड काय सांगतंय की तुम्हाला यश मिळवायचं असेल तर तुमची ऊर्जा तुम्हाला एका जागी केंद्रित करावी लागेल, अन्यथा काय होईल, अन्यथा अपयश येऊ शकतं. कारण तुम्ही विखुरलेल्या ऊर्जेमध्ये असाल तर तुमचं जे स्वप्न आहे ते पूर्ण होण्यामध्ये खूप सारी अडचण येऊ शकते आणि तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर स्वतःवर प्रेम करणं आणि दुसऱ्यांवर सुद्धा प्रेम करणं तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. एट ऑफ कपचं हे कार्ड सांगतंय की ज्या गोष्टी तुमच्या प्रगतीच्या आड येत आहेत, ज्या गोष्टी आता तुम्हाला पुढे जाण्याच्या दृष्टीने तितक्याशा महत्त्वाच्या नाही आहेत किंवा ज्या बाधा निर्माण करतात त्या गोष्टी तुम्हाला आता सोडायला हव्यात आणि त्या दृष्टीने तुमचे देवदूत तुमच्या आयुष्यात गोष्टी घडवत आहेत, त्या दृष्टीने ते तुम्हाला पुढे नेत आहेत. हे कार्ड हे सुद्धा सांगतं की वाट अवघड आहे म्हणून आधीच्या जुन्या गोष्टींमध्ये अडकणं योग्य आहे का?
Ace of पेंटॅकलचं card सांगतंय की जर ह्या गोष्टी तुम्ही केल्या तर तुमची एक नवीन सुरुवात व्यवसायात होऊ शकते. तुम्हाला अनेक कल्पना सु सुचू शकतात आणि येत्या काळात तुम्हाला त्यात यश सुद्धा मिळेल. ज्याप्रमाणे इथे असं हे सर्कल आहे आणि ऊर्जा केंद्रित आहे, त्याप्रमाणे तुम तुम्हाला तुमचं ध्येय जे आहे त्यावर ऊर्जा केंद्रित करणं फार फार महत्त्वाचं आहे. हे कार्ड सांगतंय की ही डेव्हिल ऊर्जा आहे, म्हणजे तुमचं मन अशा प्रकारच्या ऊर्जेने दुखावलंय किंवा तुम्ही तुमच्यामधली नकारात्मकता इतरांचं मन दुखावतेय, तर त्यावेळी तुम्ही सावध व्हायला हवं. तुमचे देवदूत अजून काय सांगू इच्छितात? पुन्हा स्टारचंच कार्ड आलं. ते सांगतायत की तुम्ही स्टार आहात, तुम्ही तुमची भूमिका वेगळी आहे, तेव्हा त्याकरिताच तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या जात आहेत. तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. हँगमॅनचं कार्ड आहे. तुम्हाला तुमचे देवदूत सांगतायत की जे यश तुम्हाला मिळवायचंय त्यात जर तुम्हाला अडचणी येत आहेत तर ते का होतंय त्याचा अभ्यास करा, जेणेकरून तुम्ही यशस्वी व्हाल. फाय ऑफ पेंटॅकल हे कार्ड आलंय एट ऑफ कपच्या खाली. तर देवदूत तुम्हाला हे सांगू इच्छितात की तुम्हाला जे वाटतंय की मला काही गोष्टी सोडून जाव्या लागतायत, हे मलाच दुःख मिळालेलं आहे, ही वेदना जी आहे नात्यामध्ये, प्रेमामध्ये, हे जे काही दुःख माझ्या वाटेल वाट्याला आलेलं आहे ते फक्त माझ्या बाबतीतच झालेलं आहे असं जे तुम्हाला वाटतंय, ज्यामुळे तुम्ही नकारात्मक आहात, तर तुमचे देवदूत तुम्हाला सांगताय की ह्या गोष्टी तुमच्यासाठी तुमच्या प्रगतीच्या दृष्टीने बाधा निर्माण करतायत आणि म्हणून तुम्ही ह्यातून बाहेर पडायला हवं. डॉटर ऑफ पेंटॅकलचं कार्ड सांगताय की तुम्ही फेथच्या ऊर्जेमध्ये आहात. तुम्ही तुम्हाला नवनवीन कल्पना सुचतात, त्याप्रमाणे त्या कल्पना त्यांचा उपयोग तुम्ही केला पाहिजे. एक नवीन सुरुवात तुम्ही केली पाहिजे, प्रयत्न करत राहायला हवे. आणि इथे सुद्धा एस ऑफ वँडचं कार्ड आहे. तुमचे देवदूत सांगतायत की तुम्हाला वेगवेगळ्या कल्पना सुचत जातील, तर त्यांचा उपयोग करून तुमचं जे ध्येय आहे त्याकरिता पाऊल तुम्ही उचलणं महत्त्वाचं आहे. नवीन गोष्टी शिका, जर काही तुम्हाला येत नसेल त्याबाबतचं तर त्या शिका आणि एक नवीन सुरुवात करा. हे होतं तुमचं रीडिंग. या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.